पहुर येथील वाघूर नदी पात्रावर असलेल्या पुलाच्या दोन्ही बाजूच्या रोडाचे काम अपूर्ण अवस्थेत होते. या संदर्भात Jalgaon Garjana Live YouTube चॅनलने बातमी प्रकाशित केली होती आणि येथील काम हे त्वरित पूर्ण करावेत अशी मागणी केली होती. याचीच दखल घेत या ठिकाणी रोडाच्या कामाला सुरुवात झाल्याची चर्चा पहुर परिसरात सुरू आहे. त्यामुळे Jalgaon Garjana Live YouTube चॅनलवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहेत. हे आपण पाहू शकतात की या ठिकाणी रोडाचे काम सुरू झाले आहेत. वाघूर नदी पात्रावर असलेल्या पुलाच्या दोन्ही बाजूच्या रस्ता या अपूर्ण अवस्थेत असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धूळ उडत होती. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता. तसेच या ठिकाणी खड्डे असल्यामुळे छोटे मोठे अपघात हे रोजच होत होते. त्यामुळे सर्वसामान्य जनता तसेच पहुर येथील ग्रामस्थ तसेच वाहनधारक सर्वच त्रस्त झाले होते. मात्र आता या कामाला सुरुवात झाली असल्याने सर्वसामान्य नागरिक आणि वाहनधारकांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. तसेच पुलाच्या त्या बाजूलाही रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली आहे.